सातारच्या कर्तृत्ववान भूमीला उपमुख्यमंत्री devendra fadanavis व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी न्याय देऊन आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व आमदार जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रिपदाचं स्थान देऊन उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी आमदार शंभूराज देसाई परत एकदा मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली. त्याबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सुद्धा आमदार मकरंद पाटील यांना मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिली. हे सर्व मित्रगण सातारा जिल्ह्याला तसेच महायुतीला भक्कम करण्याचं काम करतील. हे चारही मंत्री वेगवेगळ्या विभागात असल्या कारणाने हे चारही मंत्री आपल्या कर्तृत्वाला साजेल असं काम करतील आणि सातारा जिल्हा हा आता शरद पवारांचा बालेकिल्ला नसून हा महायुतीचा बालेकिल्ला झाला आहे असा विश्वास व्यक्त करत हे महायुतीचे 8 आमदार निवडून दिल्यानंतर सिद्ध झाले आहे. आमच्या कामावर विश्वास ठेवून सातारच्या मातीला 4 मंत्रिपद देऊन आमच्या जिल्ह्यावर विश्वास ठेवला याबाबत आम्ही मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे सातारा जिल्ह्याच्या वतीने आभार मानतो असं सांगत तुमच्या विश्वासाला सातारा जिल्हा तडा जाऊ देणार नसल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी सांगितलं.
हा भाऊ.
शिवेंद्रबाबांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल. जिल्ह्याला 4 मंत्रिपद मिळाली आहेत आणि त्यामुळे आम्ही सर्व खूप उल्हासित आहोत. सगळ्यांना खूप आनंद झाला आहे. महिला कार्यकर्त्या असू देत किंवा सातारचे जे नागरिक आहेत ते सुद्धा खूप उत्साहित झालेले आहेत आत्ता, कारण आतापर्यंत एवढी मंत्रिपद ही सातारा जिल्ह्याला नव्हती. त्यामुळं सर्वजण खूप आनंदित आहेत, खुश आहेत आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या महिला पण जे काही आता मंत्रिपद मिळाली आहेत, आमदार शिवेंद्र बाबा यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, तसंच माजी जिल्हाध्यक्ष जयाभाऊ गोरे यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, तसंच शिवसेनेचे पालकमंत्री आपले जे माजी पालकमंत्री होते शंभूराज देसाई आणि मकरंद आबा, या सर्वांचंच आम्ही अभिनंदन करतो. आणि मेन म्हणजे आमचे देवेंद्रजी आमचे नेते आहेत, त्यांचं आम्ही हे करतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी सातारा जिल्ह्यावर विश्वास दाखवला आणि आमच्या जे नेते आहेत सगळे त्यांना आज महायुतीच्या नेत्यांना त्यांनी मंत्रिपद दिली. म्हणजे जयाभाऊ गोरे आणि शिवेंद्र बाबा हे आमचे नेते आहेत भाजपचे, त्यामुळे आम्ही अभिनंदन करतो त्यांचं. आणि आम्ही
महिला म्हणून काय अपेक्षित आहे तुम्हाला साताऱ्याच्या विकासाबद्दल?
महिला म्हणून महिलांसाठी ज्या काही आतापर्यंत योजना ज्या सुरू होत्या त्या यानंतर पण सुरू राहाव्यात. मेन म्हणजे जी ladaki bahin योजना होती ती ladaki bahin योजना देवेंद्रजींनी तर डिक्लेअर केले की ती आता ह्यानंतर पण सुरू राहणार आहे. पण त्या व्यतिरिक्त अजून सुद्धा काही ज्या महिलांच्या अडचणी असतील त्याकडे लक्ष द्यावं, एवढी अपेक्षा आहे.
मिळालेले आहेत, न भूतो न भविष्य.
आज सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं, साताऱ्याच्या विकासाचा बॅकलॉग भरण्याच्या दृष्टीनं एक न भूतो न भविष्य असा आनंददायी दिवस आहे की साताऱ्याच्या या कर्तृत्ववान ऐतिहासिक मातीला आज devendra fadanavis मुख्यमंत्री साहेबांनी, eknath shinde साहेबांनी आणि अजितदादांनी न्याय दिलेला. आज भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि दुसरे लढाऊ नेते आमदार जयकुमार गोरेभाऊ या दोघांना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आदरणीय devendra fadanavis साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. आदरणीय eknath shinde साहेबांनी आमदार शंभूराज देसाई साहेबांना परत एकदा मंत्रिपदावर काम करायची संधी दिली आणि अजितदादांनी आदरणीय आमदार मकरंद आबा पाटील यांना मंत्रिपदावर काम करायची संधी दिली. आज या तिन्ही पक्षांनी एक सक्षम आणि विकासाची ओढ असणारे नेते या सातारा जिल्ह्यातून मंत्री बनवलेत. हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी महायुतीला भक्कम करायचं काम करतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेली 22 वर्ष जो साताऱ्याचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग जो राहिलेला आहे तो बॅकलॉग, कारण बघितला आपण तर हे चारी मंत्री चारी विभागातून आहे, जरी वेगवेगळ्या पक्षातले असले तरी हे चारी मंत्री वेगवेगळ्या विभागातले आहेत सातारा जिल्ह्यातले, त्यामुळे चारही मंत्री आपल्या कर्तृत्वाला साजेच असं काम करतील आणि सातारा जिल्ह्याची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करतील. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही गेली एक वर्ष सांगतोय की सातारा जिल्हा हा आता शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला नाही, हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि नेत्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्याची प्रचिती म्हणून या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये 8च्या 8 आमदार महायुतीचे निवडून आले आणि आमच्या आनंदाला पारावार नाही. आम्ही उत्साहित आहोत की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आमच्या जिल्ह्यावर विश्वास ठेवला, या मातीला, या कर्तृत्ववान सुपुत्रांना काम करायची संधी दिली आणि आज आमचे 4 आमदार या जिल्ह्याचे सुपुत्र मंत्री झालेले आहेत. आणि खरोखर मी आदरणीय मुख्यमंत्री devendra fadanavis साहेब असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्या नेत्यांना सातारा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं मनापासून यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आमच्या जिल्ह्यावर विश्वास ठेवला. मी त्यांना विश्वास देतो की तुम्ही ज्या पद्धतीनं जिल्ह्याच्या नेत्यांच्यावर विश्वास ठेवलाय, तुमच्या विश्वासाला सातारा जिल्हा कुठेही तडा जाऊन देणार नाही. तुम्हाला साजेसं, तुम्हाला अपेक्षित असणारं काम आमचे सगळे मंत्री करतील आणि सातारा जिल्ह्याचा बहुमान वाढवतील, एवढी 100% खात्री आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.